रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अंबा मातेचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. अश्विन मासाला बाई प्रतिपदेचा दिन, वाजत गाजत बसविन थाटात आणून. अश्विन मासाला बाई प्रतिपदेचा दिन, वाजत गाजत बसविन थाटात आणून. सनई चौघडा वाजत दारी गोंधळ मंदिरी घाला. सनई चौघडा वाजत दारी गोंधळ मंदिरी घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. हिरवेगार पैठणी ती जरी बुट्टेदार, एकविराती अंबाबाई नेसली भरदार. हिरवीगार पैठणी ती जरी बुट्टेदार, एकविराती अंबाबाई नेसली भरदार. तांदूळ नारळ खण तो हिरवा ओटीत आईच्या घाला. तांदूळ नारळ खण तो हिरवा ओटीत आईच्या घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला.
शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. एकविराती अंबाबाई अमरावतीची शोभा, जनतेच्या कल्याण सर्व संकटी अंबा. एकविराती अंबाबाई अमरावतीची शोभा, जनतेच्या कल्याण सर्व संकटी अंबा. अहंभावत सर्व सोडून लोटांगणपदी घाला. अहंभावत सर्व सोडून लोटांगणपदी घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. सा आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. धन्यवाद.